नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत युवान हायटेक नर्सरी, खडक माळेगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या ठिकाणी. अ, हा नेत्राचा झेंडू आहे, हा आपण त्यांना दाखवण्यासाठी आलो आहोत. झेंडूमध्ये युवान हायटेकचं काम अतिशय सुंदर असल्याने आपण त्यांना हा दाखवतोय. त्यांनाच विचारूया, तुम्ही एवढा झेंडू विकतात तर या झेंडूविषयीचं तुमचं काय मत आहे? नमस्कार शेठजी.
नमस्कार.
तुमचं नाव आणि हे सांगा आमच्या शेतकऱ्यांना.
माझं नाव आकाश शिंदे, खडक माळेगाव, युवान हायटेक नर्सरी.
युवान आहे. हा जो झेंडू बघताय, हा झेंडू नेत्राचा अक्षदा येलो आहे. तुम्हाला काय वाटतं या झेंडूविषयी?
झेंडूची साईज वगैरे मोठी आहे, जम्बो फुल आहे आणि अ, निश्चितच याला शेतकरी म्हणजे शेतकऱ्यांची नाराज नाराजगी वगैरे काहीच नाही आहे. आणि झेंडूचं वजन पण आपण जर बघितलं तर तीस ते बत्तीस ग्रॅम भरतं आहे. आणि झेंडूचे प्लॉट बघितले आपण याच्या आधी, आता घोटी वगैरे इकडे तिकडे प्लॉट आहे, तर अ, झेंडूचा लाग वगैरे भरपूर आहे, चांगलं आहे. बेस्ट क्वालिटी आहे.
आता समजा हा बेस्ट आहे. आता हा पूर्ण तयार आहे.
हा.
याला बॅक साईडला तुम्हाला आता कधी ब्रे ब्रेकेज भेटणार नाही.
नाही, बरोबर.
आणि हे जे ते असं जाड असल्यामुळे याला वजन पण चांगलं देतं आणि फुल टिकून राहण्याची क्षमता आहे चांगली येते.
बरोबर बरोबर. आणि आपण हे फुल घेतोय आणि नॉर्मली आपण हे असं पूर्ण दाबून बघतोय तरी आहे त्याच मुवमेंट आहे त्याच साईजला परत अ, हे करतं, कंटिन्यू करतं.
ओके. तर तुम्ही काय सांगू शकता शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांनी लागवड करावी, नेत्राची चांगली व्हरायटी आहे, बेस्ट आहे आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांना ॲव्हरेज याचं चांगलंच मिळेल. पण नेत्राचा पण करण्याकरता काही हरकत नाही, खूप बेस्ट आहे, चांगलं ॲव्हरेज वगैरे मिळू शकतं सर्वांना.
तुम्ही जो येलो बघतात, बाकी येलो हा ह्याच्या कलरमध्ये काय फरक आहे?
कलर बेस्ट आहे सर, कलर म्हणजे छान आहे, काही प्रॉब्लेम नाही.
ओके. तर शेतकऱ्यांना तुम्ही सजेस्ट करा, लावण्यासाठी सजेस्ट करा सर.
चांगलं आहे, काही प्रॉब्लेम. शंभर टक्के सर.
धन्यवाद सर, thank you.
धन्यवाद.